नमस्कार. आज आपण गौडगाव येथील श्री जागृत मारुती मंदिराविषयी मिळालेल्या माहितीवर जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो.
अक्कलकोट जवळ आहे हे ठिकाण आणि एका वर्णनात्मक लेखातून असं कळलंय की हे सुमारे चारशे वर्ष जुनं आहे.
हं.
तर मग या मंदिराचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे, काय महत्त्व आहे, हे जरा समजून घेऊया.
अगदी. ही जी माहिती आहे त्याच्या आधारे आपण मंदिराचा इतिहास, तिथल्या श्रद्धा आणि त्याचं सांस्कृतिक महत्त्व यावर लक्ष देऊ. हे फक्त एक देऊळ नाहीये, त्यामागे मोठा इतिहास आहे.
सुरुवात करूया ठिकाणापासून. म्हणजे हे सोलापूर जिल्ह्यात आहे, अक्कलकोट तालुक्यात गौडगाव नावाचं गाव.
बरोबर.
आणि महत्वाचं म्हणजे हे मंदिर समर्थ रामदास स्वामींच्या काळातलं असल्याचं सांगितलं जातं, म्हणजे साधारण चारशे वर्षांपूर्वीचं.
हो, साधारण तोच काळ.
आणि याची बांधणी ती खरंच विशेष आहे. हेमाडपंथी शैली म्हणतात ना?
अगदी, हेमाडपंथी.
म्हणजे चुना किंवा माती वापरलेली नाही, फक्त मोठे दगड एकमेकांमध्ये असे काही बसवले आहेत की रचना अगदी भक्कम आहे. कमाल आहे हे.
हो ना, हे त्या काळातलं स्थापत्य कौशल्य दाखवतं. हेमाडपंथी शैली म्हणजे महाराष्ट्राच्या प्राचीन वास्तुकलेचा एक उत्तम नमुना आहे तो. कमी साधनांमध्ये टिकाऊ बांधकाम.
आणि याच मंदिराला जागृत देवस्थान असंही म्हणतात ना?
बरोबर. जागृत देवस्थान म्हणजे इथे येणाऱ्या भक्तांच्या इच्छा, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात असा लोकांचा दृढ विश्वास आहे.
हम्म, म्हणजे ही फक्त श्रद्धा नाही, अनेकांसाठी हा एक अनुभव आहे असं म्हणता येईल.
नक्कीच, अनेकांचा तो अनुभव आहे.
जागृत देवस्थान ही कल्पनाच खूप प्रभावी वाटते. पण अजून एक महत्वाचं वैशिष्ट्य आहे म्हणे इथे, ती हनुमानाची मूर्ती दक्षिणमुखी आहे.
हो, हा मुद्दा महत्वाचा आहे. इथली हनुमानाची मूर्ती दक्षिणमुखी आहे.
पण दक्षिण दिशा तर अनेकदा अशुभ मानली जाते ना? मग दक्षिणमुखी हनुमानाचं महत्व कसं?
बरोबर आहे. शास्त्रानुसार दक्षिण दिशा ही यम आणि काही नकारात्मक शक्तींशी जोडली जाते. पण हनुमानाचं जे दक्षिणमुखी रूप आहे ते अत्यंत उग्र आणि शक्तिशाली मानलं जातं.
अच्छा.
असं म्हणतात की दक्षिणमुखी हनुमान सर्व प्रकारची संकटं, भीती आणि विशेषतः नकारात्मक ऊर्जा ती प्रभावीपणे दूर करतो. त्यामुळे संकट निवारणासाठी या रूपाचं दर्शन खूप महत्त्वाचं मानलं जातं.
अरे वा, म्हणजे एक प्रकारे संरक्षणाचं प्रतीकच झालं हे तर.
अगदी.
अजून एक गोष्ट माझ्या वाचनात आली, मुख्य मूर्तीबरोबरच तिथे नवग्रहांच्या पण मूर्ती आहेत. हे कसं काय?
हो, हे पण खास आहे. हनुमानाच्या मुख्य मूर्तीशेजारीच सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू या नऊ ग्रहांच्या सुबक मूर्ती स्थापन केलेल्या आहेत.
अच्छा.
त्यामुळे काय होतं की जे भक्त हनुमानाच्या दर्शनाला येतात त्यांना एकाच ठिकाणी नवग्रह पीडा शांतीसाठी किंवा ग्रहांच्या अनुकूलतेसाठी प्रार्थना करायची सोय होते.
म्हणजे एकाच भेटीत दुहेरी फायदा होतो म्हणायचं?
हो, तसंच काहीसं.
आणि एक गोष्ट जी मला खूपच उल्लेखनीय वाटली, ती म्हणजे इथे महिलांना सुद्धा थेट गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेता येतं, पूजा करता येते.
हो, हे खरंच खूप महत्वाचं आहे.
आजकाल अनेक मंदिरांमध्ये अजूनही काही बंधनं असतात, पण इथे तसं नाही.
अगदी बरोबर. ही जी सर्वसमावेशकता आहे, ती या देवस्थानाचं महत्त्व खूप वाढवते. हे दाखवतं की इथे श्रद्धेला जास्त महत्त्व आहे, लिंगभेदाला नाही. यामुळे हे स्थान आणखी मोठं होतं.
खरंय.
आणि श्रद्धेबद्दल बोलायचं झाल्यास इथली एक विशिष्ट मान्यता खूप प्रसिद्ध आहे.
कोणती मान्यता?
अशी एक श्रद्धा आहे की पुरुषांनी जर सलग अकरा शनिवार आणि महिलांनी सलग अकरा मंगळवार श्रद्धेने इथे दर्शन घेतलं, तर त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण होते.
अकरा शनिवार किंवा अकरा मंगळवार.
हो, पुरुषांसाठी शनिवार आणि महिलांसाठी मंगळवार. याच मान्यतेमुळे फक्त महाराष्ट्रातूनच नाही, तर कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधून सुद्धा खूप भक्त येतात इथे.
बापरे, म्हणजे बऱ्याच दूरवरून लोक येतात.
हो, ही अकरा आठवड्यांची परंपरा इथल्या श्रद्धेशी अगदी घट्ट जोडली गेली आहे.
इथे काही मोठे उत्सव वगैरे साजरे होतात का, जसे यात्रा वगैरे?
हो हो हनुमान जयंतीला इथे खूप मोठी यात्रा भरते. खूप गर्दी असते, वातावरण एकदम उत्साहाचं असतं.
हम्म.
तसंच दर शनिवारी जो हनुमानाचा वार मानला जातो, तेव्हा तर विशेष पूजा असतेच आणि गर्दी पण खूप असते. श्रावण महिन्यात आणि शनी अमावस्येला सुद्धा इथे विशेष धार्मिक कार्यक्रम ठेवले जातात.
पोहोचायला सोपं आहे का हे ठिकाण, समजा कोणाला जायचं असेल तर?
हो हो पोचायला अगदी सोयीचं आहे. अक्कलकोट शहरापासून साधारण पंधरा सोळा किलोमीटरवर आहे आणि गौडगाव नावाचं रेल्वे स्टेशन आहे, ते तर मंदिरापासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर आहे.
अच्छा, म्हणजे रेल्वेने पण जाता येतं सहज.
हो, अगदी. त्यामुळे स्वतःच्या गाडीने किंवा सार्वजनिक वाहनाने दोन्ही प्रकारे सहज पोचता येतं.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण काय महत्वाचं पाहिलं? गौडगावचं हे मारुती मंदिर म्हणजे फक्त एक जुनं हेमाडपंथी बांधकाम नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर ते एक जागृत दक्षिणमुखी हनुमानाचं महत्वाचं स्थान आहे. तिथे असलेल्या नवग्रह मूर्ती आणि महिलांना गाभाऱ्यात मिळणारा प्रवेश ही पण याची खास वैशिष्ट्ये आहेत.
बरोबर.
आणि ती अकरा आठवड्यांच्या व्रतासारखी जी परंपरा आहे, तिने लोकांची श्रद्धा अजून घट्ट केली आहे.
अगदी खरंय. हे स्थान म्हणजे इतिहास, स्थापत्यशास्त्र, श्रद्धा आणि सामाजिक समावेशकता यांचा एक खूप छान संगम आहे. चारशे वर्षांपूर्वी बांधलेली वास्तू आजही लाखो लोकांसाठी जिवंत श्रद्धा केंद्र म्हणून कशी टिकून आहे, हे खरंच खूप महत्त्वाचं आहे.
हो ना.
हे आपल्याला विचार करायला लावतं की काळ कितीही बदलला तरी श्रद्धा आणि परंपरा यांचं माणसाच्या आयुष्यातलं स्थान किती अढळ असू शकतं.
खरंच, इतिहासाचा साक्षीदार असलेलं हे श्रद्धास्थान आजही इतकं जिवंत कसं आहे आणि लोकांच्या जीवनावर त्याचा प्रभाव कसा टिकून आहे, हा नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.